नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी संध्या सुरी, मुंबईत राहते. माझा साड्यांच्या डिझाईनचा स्टुडिओ आहे. दिवाळी आनंद, प्रकाश व आनंद लुटण्याचा सणासुदीचा काळ आहे. ह्या काळात मी माझ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियमित पगारासोबत बोनस पण देते. पण गेल्या वर्षी बोनस वाटण्यासारखी माझी आर्थिक परिस्थिती नव्हती. काय करावे मला कळत नव्हते आणि माझ्या कर्मचाऱ्यांना मला भेटायचे नव्हते, कारण माझ्यासाठी ते माझा परिवार आहेत. मी निराश झाले होते. मला पैसे मिळण्यासाठी मला मदत करावी व माझ्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर मला हास्य दिसावे म्हणून ऐश्वर्यप्रदाता श्री परमज्योती भगवती भगवानांना मी प्रार्थना केली. दुसऱ्या दिवशी माझ्या बँकेकडून मला मेसेज आला की माझ्या खात्यात अठ्ठ्याऐंशी हजार रुपये जमा झाले होते. माझा माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, कारण ते पैसे अचानक कुठून तरी आले होते. तो कुठला तरी स्कॅम आहे असे मला वाटले, म्हणून हे पैसे कुठून आले हे बघायला मी बँकेत गेले. पण बँक अधिकारीसुद्धा आश्चर्यचकित झाले होते आणि माझ्या व्यवहार यादीतून देखील एकाही विशिष्ट ग्राहकाचे नाव त्यांना काढता आले नाही. आणि हे श्री परमज्योती भगवती भगवानांचे माझ्यासाठी केलेले प्रकटीकरण होते हे माझ्या लक्षात आले. हा त्यांचा आशीर्वाद होता. माझ्या कर्मचाऱ्यांसाठी मी केलेल्या प्रार्थनेचे ते उत्तर होते. मी व माझ्या कर्मचाऱ्यांसाठी असलेली श्री परमज्योती भगवती भगवानांची करुणा बघून माझ्या डोळ्यात पाणी आले. माझ्या प्रार्थनेचे इतक्या लवकर उत्तर देण्यासाठी अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती भगवती भगवान.